नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत ना? मजेतच पाहिजे. मित्रांनो, काम आपलं बऱ्यापैकी झालेलं आहे. म्हणजे आता सांगायचं झालं तर इकडून शेडचं आता इकडे पत्रे वगैरे जे आपण सेकंड हँड पत्रे आणलेत, म्हणजे आपण काय केलं होतं की पूर्ण एक शेड आपण विकत घेतला होता, तर त्याच्यामुळं आपला हा एक शेड झाला, तिकडे झाला, तिकडे झाला. आता सर्व आपण हे शेड वगैरे, आता आपण इकडे जे केजेस आहेत हे केजेससुद्धा आपले बऱ्यापैकी झालेले आहेत. आणि ह्या केजेसमध्ये आपण पिल्लं ब्रुडिंग करू शकतो, मोठ्या कोंबड्या ठेवू शकतो किंवा बऱ्याच काय काय गोष्टी अशा करू शकतो. तर त्याचं काम आपलं चालू आहे. ॲक्च्युली कसं पाऊस खूप जास्त आहे, अचानक पाऊस येतो, त्याच्यानंतर लाईटचा इश्यू होतो, त्याच्यामुळे काम थोडं स्टॉप होतं. तर या पद्धतीने आपण काय केलं आहे की 8 बाय 5 असा इकडे तुम्हाला पाईप दिसतोय, तर असे पाईप इकडे पूर्ण हा एक पार्टिशन्स तयार होणार आहे आणि ह्याच्यामध्ये पक्षाला बंदिस्त आपण ठेवणार आहेत. याच्यामध्ये आपल्याला सर्वे करायचा आहे, म्हणजे गावठी कोंबडी किती अंडी देऊ शकते, रोजच्या रोज किती अंडी निघाली, 7 कोंबडी मागे 8 कोंबडी मागे, हे आपण सगळं काउंट करणार आहेत आणि बऱ्याच गोष्टी अशा ह्या होणार आहेत. तर इथे त्या पद्धतीने काम चालू आहे. बाकी इकडे बघताय तर सगळं सेम त्याच पद्धतीने, इकडेही त्याच पद्धतीने आपण काय केलं आहे, या साईडला दरवाजे ठेवलेत आणि ह्या बाजूला दरवाजे ठेवलेत. तर इकडे ह्या पद्धतीने सगळीकडे पण नुसतं तुम्हाला पत्रेच पत्रे दिसतील. हे बघा शेवग्याची किती वाट लागली तुम्ही बघू शकता. तर शेवगा जो आहे हा पूर्णपणे हा तसा तो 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 हे सर्व पडले होते. तुम्ही तिकडे बघताय तो जरा कोमेजला आहे, तर तोही पडला होता. त्यालाही आता लाकडाचा एक बोलतात ना टेकू आमच्याकडे बोलतात त्याला, तर सपोर्ट दिला आहे, तर सपोर्ट त्या पद्धतीने केला आहे. आणि इकडे आपल्याला जे सांगितलं होतं ते काम step by step step by step करायचं आहे. सगळीकडे नुसतं घाण होऊन गेले, तुम्ही बघू शकताय. तर इकडे जे वेस्टेज पत्रे आहेत ते इकडे ठेवलेले आहेत, ठीक आहे. तर लवकरच आपला शेड तयार होणार आहे. शेड तयार झाला की तुम्ही बघू शकताय किती मस्त असं जवळपास इकडून तिथपर्यंत एकदम भारी असं शेड होणार आहे. तुम्ही बघू शकताय एवढ्या याच्यामध्ये मंडपही काढला आहे, म्हणजे पक्षी तिकडे राहू शकतो. आणि ह्या पद्धतीने इकडे खड्ड्यामध्ये आपल्याला ते काम बाकीच राहिले. बाकी इकडे बघू शकता तर जो फ्री रेंज एरिया आपला भरपूर असा मस्तपैकी झालेला हिरवागार असं तुम्ही बघू शकताय. तर पक्ष्यांना आता सावली असो किंवा बाकीच्या गोष्टी असो यासाठी मस्त सुंदर असं सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि खूप मजा येणार आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला जसं जसं शेड होईल त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे तर मग पक्षी टाकायचं आहे. आणि आपली बदक, आपली जी कुत्री आहे त्या कुत्रीने जी फिमेल होती म्हणजे दोन्ही फिमेल मारल्या, फक्त मेलच राहिलेत. तर आता हे आपल्याला सेल करून टाकायला लागतील मेल, कारण आता काही नुसते फक्त खात राहणार, खाद्याचा खर्च आपला होत राहणार, तर फायदा काहीच नाही राहणार. त्यासाठी आपल्याला ते आता सेल करून टाकायला लागतील. तर ह्या पद्धतीने मस्त असे दोन्ही शेड झाले. आणि बाकी बघता इकडे सगळीकडे नुसतं लोखंड लोखंड लोखंडच आहे. तर ह्या पद्धतीने इकडे दरवाजांचं काम चालू आहे.
जे शेडला पण दरवाजे बनवणार आहेत, ते इकडे दरवाजे. पिल्लं होती आपल्याकडे, ती पिल्लंही आता आपण सेल केलेली आहेत. आणि आमचं काय झालं की आता काम चालू आहे, त्यामुळे गेट ओपन राहतं, तर सगळे पक्षी जे आहेत आपले ते पूर्ण असे बाहेर जातात. लोकांचे पक्षी कुत्रे खातात, कसे खातात <laughs> देव जाणो, पण आमच्या इकडे तर तसं काही एवढा इश्यू येत नाही आहे. बाकी तुम्ही बघताय तर कोंबड्या ह्या इथे वर बसायला सुरुवात, म्हणजे गावठी पक्षी असतो तो जास्त करून झाडा झुडपावर बसण्याचा प्रयत्न करतो. तर तो तिकडे मस्त त्यांनी बघा तिकडे वरती जागा त्यांनी केलेली आहे. आणि हे दोन पक्षी आपण जे बाहेरून आणले होते तर ते तिकडे अजून त्याच ठिकाणी आहेत. आणि एक कोंबडी जी आणली होती आपण ती 1.5 महिन्याच्या प्लस ती ह्याच जागेवर राहते आणि अजून तिने खोड सोडला नाही आहे. तुम्ही याच्या आधीच्या व्हिडिओमध्येही बघा, त्याच्यामध्येही ह्याच पद्धतीने होतं. ठीक आहे. आणि बाकीच्या कोंबड्या आपल्या इकडे उलट्या पिसांमागं या सर्व इकडे आता बसायला सुरुवात झाली, कारण संध्याकाळचे वाजलेत जवळपास 6:30 आणि 6:30 वाजताना तुम्हाला वातावरण कसं झालं आहे बघू शकता, जबरदस्त असं वातावरण झालं आहे. ॲक्च्युली काय होतं आहे की आता खरी इथे मजा येणार आहे, कारण सगळीकडे आता बघताय असे मस्तपैकी असे मोठे मोठे शेड होतील. त्याच्यानंतर सावलीसाठी इकडे, खाद्यासाठी इकडे नियोजन एकदम जबरदस्त असं नियोजन होणार आहे. आणि सर्व ठिकाणी सावली सावली, झाडं झुडपं, एकदम मस्त असं एकदम भारी वातावरण झालेलं आहे. आता हे शेड वगैरे 2 दिवसामध्ये हे पूर्ण रेडी होणार आहे. उद्याला माती येऊन पडणार आहे इकडे, त्याच्यामुळं इथे कोबाही लवकर होणार आहे. सिटिंग प्लेस जी आहे पक्ष्यांची ती आपण चेंज करणार आहेत, कारण तुम्ही बघताय खालचा भाग जो आहे हा तसाच राहतो, जेवढा पक्षी आहे तो पूर्णच्या पूर्ण वरती बसायचा प्रयत्न करतो. तर आपण ह्यासाठी पूर्ण वरपासूनच हे करणार आहेत. आणि आपले राजहंस तुम्हाला तिकडे दिसत असते, तुम्हाला त्या बाजूने दाखवतो की फार्मच्या पण खूप असे बाहेर गेलेत, तर तुम्हाला ते दाखवतो कशा पद्धतीने. कारण बाहेर काय झालं आहे, भरपूर असं गवत झालं आहे. तुम्ही तिकडे बघताय तर कोंबड्या प्लस राजहंस तुम्ही बघा तिकडे. दिसतच नाही हा. हे बघा आपले राजहंस, कोंबड्या, हे बघा हा फायटर क्रॉसमध्ये आहे. आणि बाकीच्या कोंबड्या तिकडे बघा, तिकडे कोंबड्या फिरतायत. तर अशा पद्धतीने पूर्ण ज्या कोंबड्या आहेत त्या तिकडे बाहेर गेल्यात. कुत्र्यांचा तसा काय एवढा आतापर्यंत काय एवढा हे वाटला नाही आहे, पण भरोसा नाही, कधीही अटॅक होऊ शकतो. ठीक आहे. तर आपल्याकडे आता मोजून 50-50 कोंबड्या आहेत. तर त्या कोंबड्या आपल्याला म्हणजे ॲक्च्युली आपण कसं आहे की कोणी लोकं आले तर आपण त्या सेल करत असतो या फार्मवर. तसंच आपण एक खर्डीला फार्म, खर्डी जे स्टेशन आहे त्या स्टेशनपासून जस्ट 5 किलोमीटर अंतरावर आपला तिथे एक फार्म आहे. त्या फार्मवर पण आपण 2 कोंबड्या, 5 कोंबड्या, 10 कोंबड्या, 20 कोंबड्या अशा ज्या कोणाला लागत असतात तर आपण शहापूर भिवंडीच्या एरियामध्ये आपण ते काय करतोय तर लोकांना तिथे देतोय. त्याच्यामुळं त्यांचाही फायदा होतोय. लोकांना ज्यांना 2-5 कोंबड्या पाळायच्या आहेत त्यांनाही कुठे शोधायची गरज लागत नाही, डायरेक्ट त्या फार्मवर जाऊन तुम्ही घेऊ शकता.
अशा पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो काय झालं आहे, आता आपलं शेड वगैरे सगळी कामं चालू आहेत, लवकरच पूर्ण होतील. कारण माणसाचं तुम्ही बघताच आहेत की जे लोक मजूर आहेत किंवा मग जे कारागीर लोक असतात, म्हणजे वेल्डर असो किंवा मिस्त्री असो, यांची खूप अशी नाटकं असतात. वेळेवर ते कुठलेही काम मला येत नाही आहेत, तर अशाने भरपूर असं प्रॉब्लेम होतो आहे. तुम्ही आता बघू शकता किती सुंदर असा फार्म झाला आहे. खरंच मस्त एकदम मजा येणार आहे इकडे ह्या भागामध्ये. ठीक आहे, इकडे बघू शकता आणि वातावरण खूप सुंदर आहे, मजा येते. ठीक आहे, आता आपले संध्याकाळ झाली, मग आता राजहंस बघा ॲटोमॅटिक आले. लोकांना असं वाटतंय की पक्षी खरेदी करतात, मग कंपाऊंड असं तरी सर कंपाऊंडच्या बाहेर जातील, मग येतील का? बघा, बोलवलं का त्यांना आपण? नाही बोलवलं. कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे, त्या व्हिडिओमध्ये बघा आले ना ते आता राजहंस. तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा कसे मस्त आणि शिस्तबद्ध चालतात बघा, एकामागे एक एकामागे एक. तुम्हाला कुठेही असं घाई गडबडी त्यांच्या याच्यामध्ये होत नाही, एकदम शिस्तीमध्ये. म्हणजे सांगाल तर माणसांनाही तेवढी शिस्त नाही आहे, <laughs> तेवढ्या शिस्तीने पक्षी म्हणजे जो राजहंस आहे तो चालतोय. तुम्ही बघताय आता तिकडे येतील ना तेव्हा दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीने. सध्या मित्रांनो सगळी घाण वगैरे आहे इकडे, कामं चालू असल्यामुळं. ठीक आहे, तर तुम्हाला राजहंस दाखवतो कसे मस्तपैकी एकामागे एक एकामागे एक कसे येतात. ठीक आहे, बघा आता, हा बघा एक आला, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्स आणि सेवन. बघा काय मजा आहे त्यांची, बघा एकदम शिस्तबद्ध चालतात बघा, हे बघा. आणि हे एखादा बाहेरची व्यक्ती आली की लगेच आता बघा कसे लाईन वाईज एकदम किती सुंदर दिसतात बघा, किती मस्त. तर <laughs> ह्या गोष्टी मित्रांनो प्राण्यांच्या बाबतीत त्यांच्यामध्ये खूप अशी शिस्त असते. कोंबड्या तरी बघा ज्या ठिकाणी बसते त्याच ठिकाणी जाऊन ती बसणार, म्हणजे तिला जी सवय आहे ती त्या पद्धतीनेच ते करणार. ठीक आहे, तर या पद्धतीने पूर्ण नियोजन आहे. लवकरच आपला फार्म सुसज्ज सर्व कोंबड्यांनी भरलेला असेल. मजा येणार आहे काही दिवसामध्ये कुक्कुटपालन करायला. कारण कसं झालं आहे की ॲक्च्युली व्हिडिओज करण्यासाठी स्वतःच्या फार्मवर कोंबड्या असणं गरजेचं आहे. तर आपण कुठेतरी लोकांपर्यंत काही गोष्टी देऊ शकतो, रोजचा एक्सपिरियन्स आपण शेअर करू शकतो. बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपण करू शकतो, त्या फक्त स्वतःच्या फार्मवर कोंबड्या असतील तरच. दुसऱ्याच्या फार्मवरचे व्हिडिओज किंवा हे करून मजाच येत नाही मला. तर आपल्या गावठी कोंबड्या, हे बघा कोंबडी, असे कलर मला मित्रांनो तयार करायचे आहेत. मला ते काळ्या अशा कोंबड्या नाही ठेवणार. हा कलर, त्याच्यानंतर असा येलो कलर, हे कलर तयार करायचे आहेत मला.
ह्या ज्या आहेत, अशा ज्या कोंबड्या आहेत ह्या, हे कलर नको आहेत मला. मला असे तयार करायचे आहेत कलर आणि एक आपली स्वतःची चांगली ब्रीड तयार करायची आहे. लवकरच काम चालू करतोय त्या गोष्टीवर. लवकरच सगळ्यांसाठी खूप चांगल्या क्वालिटीची पिल्लं किंवा बाकीच्या गोष्टी ह्या येत राहणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.